गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज काय स्पेशल? तर आज मी बनवलेला आहे भरलेला दोडका. तर तुम्ही नक्की पहा मी कशी बनवती येते. मी या ठिकाणी घेतलेला आहे पावशेर असा दोडका, कढीपत्ता, भाजलेले शेंगदाणे, पांढरे तीळ, जिरी, आलं, लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. शेंगदाणे भाजलेले होते आधीपासनं, पण मी तरीही थोडेसे टाकलेत, थोडेसे भाजून घेते आहे, कारण की हे मी आधी भरून ठेवले होते भाजून. मग खोबरं घेतलेलं आहे मी, ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही सुकंही खोबरं घेऊ शकता, आणि लसूण, आलं असं मी हे थोडंसं भाजून घेते आहे, कारण की आपल्याला हा मसालाच तयार करायचा आहे आणि त्यानंतर तो भरून मग तेलामध्ये फ्राय करायला टाकायचं आहे. आपल्याला डायरेक्टली वाटण करून मग ते मसाला घ्यायचा आहे असं नाही करायचं, आपल्याला आधी मसाला तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे. पांढरे तीळ आणि जिरंही मी टाकलेलं आहे, तेही दोन्ही मी भाजून घेणार आहे. तीळ भाजायला टाईम नाही लागत. बघा मी गॅसही बंद केलेला आहे आणि त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर झाली की मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ताही छान भाजून घेणार आहे. कढीपत्ता मी असा भाजणार आहे की कढीपत्ता एक ओली पानं आहे ती ती सुकेसपर्यंत त्याला एक क्रंची, त्याचा एक सुगंध जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी ते हलवत राहणार आहे. ऑलरेडी आपली कढई ही गरमच आहे, फक्त आपल्याला ते त्या कढईमध्ये चांगलं शेकून घ्यायचे. पहा तुम्ही कढीपत्त्याच्या पानांचा कलर कसा हो झाला आहे, मग ते एक कुरकुरीतपणा येणार आणि ते बारीक मिक्स होऊन छान एक चव बसते. तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याच्या पानांचा कलर खूप चेंज होत आलेला आहे. आता छान एकजीव आणि एकपणे त्याला एक क्रंची कुरकुरीतपणा आला त्या पानांना की मी काढून घेणार. तसाही माझा गॅस बंद आहे. बघा छान झालेले आहे. बघा पानांचा कलरही बदललेला आहे आणि मी त्यासोबत आता मीठ घालणार आहे आणि आपल्याला जे काही मसाले आवडतात मी ते घालून घेणार आहे. फर्स्ट म्हणजे मी संडा संडे मसाला घातलेला आहे, त्यानंतर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे थोडासा, हळ हळद घालते आहे, मटण मसाला घालते आणि थोडंसं लाल तिखट घालते मी. हा मटण मसाला आहे. त्यानंतर तर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. असं हे झालेलं आहे आपला एक मसाला रेडी. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पहा बारीक केल्यानंतर किती छान मिश्रण दिसतं. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण मासवड्यांना करतो ते थोडंसं वेगळं असतं, पण तसाच सुगंध येतो वाटणाचा, खूप छान. आता बघा मी तो दोडका घेतलेला आहे आणि त्याच्या शिरा काढून घेते. शिरा काढून घेतल्या की छोटे छोटे काप करून घ्यायचे त्याचे. आता ते काप मी करून घेतले की त्याच्या मधोमध आपल्याला कट्स, जसं आपण वांगं भरतो ना सेम तसंच करायचं आहे आपल्याला.
मी सेम तसेच काप करून घेते आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला ही दोडकी धुवून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता मी सगळ्याला खूप छान पद्धतीने कट्स करून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तोपर्यंत मी इकडे मिक्सरच्या भांड्यातनं मसाला काढून घेणार आहे आणि हा मसाला मी त्या दोडक्यांमध्ये भरणार आहे. आणि जसं आपण वांगी भरतो सेम प्रोसेस आहे तशी. मैत्रिणींनो एवढा छान दोडका लागतो. बघा मी भरून घेतलेला आहे मसाला, मसालाही शिल्लक राहिलेला नाही. आणि बाय डिफॉल्ट तुमचा मसाला थोडासा शिल्लक राहिला तो लगेच टाकायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही दोडकी तेलात परतसाल त्याच्यानंतर राहिलेला मसाला घालायचा. आपल्याला ही दोडकी पाच मिनटं तेलामध्ये फक्त फ्राय करून घ्यायची. मी लावणार आहे आज कुकरला ही भाजी. स्पेशल म्हणजे मी कुकरला लावणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की कुकरमध्ये सुद्धा दोडक्याची भाजी अप्रतिम होते. आता मी ही पाच मिनटं याच्यात फक्त फ्राय करणार आहे आणि ते झालं की मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आता बघा ते मी छान परतून घेणार आहे. तुम्ही कढईत जरी केला तरी तुम्ही चालू शकतं, पण कढईत थोडा टाईम जातो शिजायला. टाईम पण नाही जात, पण दो कुकरला जर लावला तर एक ते दोन शिट्ट्यांमध्ये म्हणून असा दोडका शिजलेला असतो. एकदम तुम्हाला जास्त शिजलेला पाहिजे किंवा कमी शिजलेला पाहिजे हे तुमच्यावरती डिपेंड राहतं कसं काय. मला तर जास्त शिजलेला आवडतो दोडका, म्हणून मी याच्यामध्ये तुम्ही हरभरा डाळ घालू शकता, मुगाची डाळ घालू शकता. बघा मी आता पाणी घातले, झाकण लावून मी फक्त दोनच शिट्ट्या घेणार, मी जास्त नाही घेणार. तोपर्यंत इकडं मस्ती चालू होती, झोपूनही घेतलं होतं. मी भाजीपाला आणला होता तो मी निसून घेते सगळा आणि भाजीपाला निसून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची तयारी माझी चालते का. आता आत्ता सध्या पावसाने ओला भाजीपाला येतो, त्यामुळे तो थोडासा सुकायला ठेवायचा आणि ठेवून द्यायचा. बघा झाकण काढले, बघा आपली भाजी वा किती छान झाली आहे दोडक्याची भाजी. भरलेला दोडका अगदी अप्रतिम चवदार आणि चविष्ट अशी भाजी आहे ही मैत्रिणींनो. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी वाटते तुम्हाला ही आवर्जून सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.